हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं नेहा सोनू ब्लॉग्समध्ये. आणि फ्रेंड्स, आम्ही चाललो आहे आमच्या गावाला संभाजीनगरला. आणि हे बघा यांचा लुक. आम्ही दोघांनी नाही का सारखं सारखं घातलंय. आणि बघा मी कशी मेहंदी काढली. आता आम्ही चाललोय आणि आम्ही जस्ट आलो रेल्वे स्टेशनवर. हे बघा,
माझी व्हिडिओ घ्या, माझी व्हिडिओ.
हे बघा, हे कसे दिसते. आणि बॅग पण इतकी छान दिसते. आणि मी तर ही घेतली. माझी बॅग दाखवा. हे बघा, भारी ना फ्रेंड्स. आपण जाऊ आणि आम्ही तुम्हाला दाखवू आम्ही कुठं कुठं जाऊ आणि काय काय करणार आहे. म्हणजे तिथं जाऊन आम्ही खूप हिंडणार आहे. दिवाळी त्याच्यामुळं चाललो का बरं की एवढ्या लांब आणि आम्ही दोघंच, मग नाही का फॅमिली सोबत टाइम स्पेंड करू.
चाल.
फ्रेंड्स, हे काय बोलता माहिती आहे का, आता ही लिफ्ट आहे ना, त्यांचं म्हणणं आहे लिफ्ट वरती जाऊन डबल खाली. चला,
हो, चक्कर मारू.
माझी मेहंदी बघा किती रंगली बघा.
हे बटन दाब.
हे वाला ते लवकर येत
हे मध्ये पेशंट बसलेले आहे, माणूस आहे.
पेशंट आहे.
हे बाई येते. एक, दोन आणि तीन. खुल जा सिमसिम.
खरं खरं बोलला कस काय?
आता बंद हो जा.
मला भीती वाटते फ्रेंड्स लिफ्ट मध्ये.
हा, लिफ्ट बंद पडली. बाप रे बाप, इमर्जन्सी कॉल असेल.
काय पण नको बोलो, तरी पण नको, मला भीती वाटते फ्रेंड्स.
हे काय आहे ना, इमर्जन्सी कॉल.
आपण खाली वर चाललोय का नाही? कधी अजून आपण इथेच आहे, वर कुठे गेलो?
आता जाऊ.
फ्रेंड्स बटन नाही दाबलं होतं इथं. आम्ही चाललो वर. वर चक्कर येते.
हे काय राजपाल नाही चक्कर.
मग चला, आपण पोहोचलो फ्रेंड्स.
फर्स्ट फ्लोअरवर आलो आम्ही.
चला, खुल जा सिम सिम. सोनू, मी जर इथं मध्येच राहिले तर खुलन का नाही?
बोलता ना, ते बटन दाबून.
अजून ट्रेन यायला टाइम आहे फ्रेंड्स, पकड ना. ट्रेन यायला टाइम आहे, त्याच्यावर म्हटलं थोडंफार बस आहे. आणि मी नाही का सकाळी माझ्या ऑफिसमध्ये प्रोग्राम होता, तर तिथं नाही का बँगल्स वगैरे विअर केलेले होते. तर मी म्हटलं दिवाळी आहे, त्याच्यामुळे मी काय चुडा वगैरे काढला नाही फ्रेंड्स. आणि मग ह्या हातावर मेहंदी काढायची अजून, फक्त मी इथूनच काढली. आपण कुठं चाललो लवकर सांगा.
आपल्या गावाला.
बघा, कृपया लक्ष द्या, गाडी आली आहे आमची. फ्रेंड्स, आमची गाडी आलेली आहे. आता आम्ही जाऊ संभाजीनगरला.
इकडं माग.
ध्यान दीजिए, गाड़ी क्रमांक 11040 गोंदिया जंक्शन से आने वाली महाराष्ट्र को जाने वाली महाराष्ट्र प्लेटफॉर्म क्रमांक।
गाडी आली, गाडी आली.
फ्रेंड्स, पळा पळा फ्रेंड्स, पळा.
जागा भेटन का?
जागा नाही भेटली तर पुढं भेटेल ना जागा.
पण हे बुकिंग वाले ना, बुकिंग वाले.
ये.
बाय बाय फ्रेंड्स, आम्ही चाललो इथून. बघा फ्रेंड्स, आता मी ट्रेन मध्ये फायनली आम्हाला जागा भेटली आहे आणि मी ही लस्सी मागवली आहे.
पहिले किती बोलला होता?
आता मस्त पी.
30, 30, 30.
सोनू येते. फ्रेंड्स, ते बोलले 30ला आहे, पण 30 ते नाही ना, ते 30ला नाही का मोठी भेटती फ्रेंड्स. याच्यावर काहीतरी घोटाळा केला त्यांनी. ही 20लाच राहते. काय काय सोनू, कितीला असते बोल?
30 रुपयाला.
बघा फ्रेंड्स, जाऊ द्या, एन्जॉय करू आपण. हे बघा, याच्यावर लिहिलंय 30. फ्रेंड्स, आता इतका वेट केला आम्ही, त्याच्यानंतर 5 घंटे झाले.
हा.
आता आम्ही मनमाडमध्ये उतरलो. हे बघा, आता मनमाड येणार आहे ना,
हा.
मग आम्ही उतरणार. आणि मला खूप भूक लागली, काहीतरी खाऊन पण घेऊ फ्रेंड्स, ठीक आहे. आणि म्हणजे आता आम्हाला 10 वाजता पोहोचायला, मग आम्ही पोहोचतो. चला मग पुढे बघूया. यांना येड्यात काढला आता.
हा, ते तिकडं गाडी नाही सांगती, बॉटल राहिली तिकडं. म्हणजे बॉटल भारी आहे.
बॉटल नाही ना, मग एकदम मस्त आहे. आणि नाही का या बॅगेत आहे,
चल दाखव, बॉटल दाखव कशी. ही अशी बॉटल आहे, नाही तर गेलो मी.
बॅगेत चैन मध्ये.
फायनान्स करून सुलभ हप्त्याने सोलर खरेदी करा.
ही मला म्हणली बॉटल राहिली.
यांना हे बघा बॉटल नवीन आजच घेतली, आजच.
हा, हे बघ,
हे बघा डायरेक्ट नवीन.
आजच शोरूम घेतली, शोरूम घेतली आज.
थोडं लांब कर ना. आणि ना मी यांना थांब ना, मी यांना सांगितलं बॉटल नाही का राहिली तिथं आलं, हो राहिली बॉटल, आम्ही घेऊन येतो आज करतोय.
हा चला चल.
आणि मी बोलत नाही यांच्याशी बाय the way.
हा विचार.
चला फ्रेंड्स, भेटू, मी तुमच्याशीच बोलत.
हा, त्यांच्याशीच बोल.
हा,
चल लवकर.
तेवढ्या पायऱ्या चढून जायचंय. आणि हे ना जस काय ते माउंटन चढायला चालले बॅग घेऊन. म्हणजे इतके पाय दुखताय एवढं खाली हे चालले. थांब ना, मला सोडून गेले. माझ्या जिभेला ना फोड आले फ्रेंड्स, इतकं दुखतंय. काय चल ना, कोणत्या ह्याच्यावर येणार आहे आपली ट्रेन? इकडं ना, इथं एकदम उजळ आहे आली.
ये दाब मग आता एक नंबर,
मी मी कोणता ये दाबला ना.
एक नंबर. अरे एकदा दाबायचं चल.
अरे बाप, मग आता आपण वर खाली जाईन. मला तोंड आलेलं आहे.
आपल्याला आपण जीवन तिथंच उभं आहे. जर पाहिलं का? आलो आलो. तुम्हाला माहिती आहे फ्रेंड्स, मी नाही का एक दाबला तिथं, ठीक आहे, तिथं काही झालं नाही. एक जायचं म्हणजे ते वर असतं. फ्रेंड्स, मला खूप भूक लागली होती, मी घेतलंय वडा आणि सांबर. आपण हे मस्त एन्जॉय करूया फ्रेंड्स, ठीक आहे. काय झालं?
मी नाही घेत. अरे काय बी माहिती सांगते ते, आपल्या घरी जाऊन जेऊ आपण.
मी घरी जाऊन जेवणार आहे फ्रेंड्स, पण आता मला भूक लागली त्याच्यामुळे तुम्ही पण घ्या, ठीक आहे.
तर आम्ही आमच्या गावावर उतरलो, गाव दाखव आपलं.
हे बघा, हे आमचं गाव.
हे बघ इकडं इकडं आमचं. आता आम्ही जाणार आहे आमच्या तालुक्यात. हे खेडे आहे आमच्या रेल्वे स्टेशन गावाचं, रोटे गाव म्हणून.
चला. आणि फ्रेंड्स, मी असं स्टॉल बांधलाय. आता नाही का आमचे काका आम्हाला घ्यायला येणार आहे. मी इकडून जाते आणि मी खूप खुश आहे फ्रेंड्स. आम्ही फायनली आलोय आमच्या गावाला. मला इकडून वर चढून जायचंय.
चाल ना.
मी कस काय येऊ एवढा वर? हात दे. थांबा आता, आलो, थांब. <laughs> चला. सोनू, तू कसा दिसतोय? <laughs>
दिसतंय चांगलं.
काय भारीच आहे म्हणून. चला.
भरतंय रे इकडं रेल्वे स्टेशन. बाप, किती वर्षानंतर आलो बघ ना.
हा ना फ्रेंड्स, हे बघा रोटेगाव. म्हणजे आम्ही खरंच आलोय, not timepass.
लय लवकर उतरलो, 10:40 टाइम दिली.
लवकर आहे का बाबा? फ्रेंड्स, तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे 4 वाजता जाऊन 4 वाजता येऊन 4:30 5:30 वाजता बसलो आम्ही. आम्ही पोहोचलो आहे मळ्यामध्ये आणि इथं आम्हाला माहित नव्हतं वैजापूरमध्ये पाऊस झालेला आहे. आणि इथे एकदम असं अंधार अंधार. आणि हे माझा नवरा आणि आमची आजी ना, म्हणजे आम्ही आता मळ्यात आलोय फ्रेंड्स, ठीक आहे. तर आमची आजी आम्हाला आता ओवाळणार आहे, म्हणजे ते पोळीचा कुटका वगैरे. हे बघा, ही आमची आजी.
कोण येते? जाऊ घर मग.
चल आजी, येऊ का मग आम्ही?
हो, या मग.
चला फ्रेंड्स.
या मग.
फ्रेंड्स बघा, आता मी मस्त जेवण वगैरे केलंय आणि आता मी झोपायची तयारी करते. आणि इथं बघा किती मस्त असं प्रिन्सेस ट्रीटमेंटवाली. हे बघा इथं किती छान आहे असं, हे असं बनवलंय. ते नाही का डिझनी प्रिन्सेस नाही का, तिथं कसं असतं मस्त की. थांबा एक मिनिट. असं दिसते, ठीक आहे. आणि फ्रेंड्स, ते डिझनी प्रिन्सेस नाही का, तिथं कसं असतं बेडला एकदम इकडून तिकडून पडदे, तसं इकडून तिकडून असं इतकं छान आहे.
सॉरी फ्रेंड्स, मला लई झोप येते. चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. अशी होती आमची जर्नी. आम्ही ट्रेनमध्ये खूप मजा वगैरे केली. आता आम्ही मस्त पोहोचलो. आजीनी मस्त इतका छान स्वयंपाक वगैरे बनवून ठेवलेला होता. आम्ही मस्त जेवण केलं आणि आजी मला काहीच काम नाही सांगत, सगळं करून घेते. इतकी मस्त आजी आमची. आणि ना त्याच्यानंतर मग म्हणजे आता उद्या मी जाईन माझ्या फ्रेंडच्या घरी मेहंदी काढायला, तो पण ब्लॉग मी काढल. आणि आम्हाला फटाके पण घ्यायला जायचे I think एखाद्या वेळेस, तर ते पण मी तुम्हाला दाखवेन फ्रेंड्स. ठीक आहे, चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये फ्रेंड्स. बाय आणि happy Diwali in advance. Bye आणि प्लीज सबस्क्राईब my channel.